नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update twenty four या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय रत्नागिरी नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जिल्हा न्यायालय रत्नागिरीच्या आस्थापनेवर खाली नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवाराची निवड यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पदाचे नाव सफाई कामगार पूर्ण वेळ, वेतन स्तर असणारे तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत. निवड यादी एक जागा आहे. विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांनी त्यांचे अर्ज जाहिरातीच्या खंड ड मध्ये नमूद केलेले आवश्यक कागदपत्रे, प्रमाणपत्रे इत्यादींच्या छायांकित सत्यप्रतीसह परिशिष्ट अ मधील नमुन्यानुसार लिफाफ्यावर सफाई कामगार पदाकरिता अर्ज असे लिहून दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत किंवा त्यापूर्वी पोहोचतील या बेताने खालील पत्त्यावर फक्त नोंदणीकृत डाक पोचपत्राद्वारे किंवा शिक शीघ्र डाक सेवाद्वारे पाठवावेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पत्ता माननीय प्रबंधक जिल्हा न्यायालय रत्नागिरी, खारेघाट रोड, तालुका जिल्हा रत्नागिरी एकेचाळीस छप्पन बारा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे तुम्ही अर्ज पाठवता त्या लिफाफ्यावरती सफाईगार कामाकरिता पदाकरिता अर्ज असं नमूद केलं पाहिजे. सफाई कामगार पदाकरिता अर्ज असं स्पष्टपणे त्यावर लिहिलेलं असेल तर तुमचं अर्ज ते स्वीकारणार आहेत. पात्रता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, उमेदवार भारताचा नागरिक असावा, सुदृढ शरीर एस टी आणि सफाई कामगार पदाचे समारूप काम करण्याची योग्यता असावी. विद्यार्थी मित्रांनो, वय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, खुल्या वर्गासाठी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत, मागासवर्गीयांसाठी अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कामाचं स्वरूपही त्यांनी दिलेलं आहे. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी त्यांनी खाली अर्जाचा फॉर्मेट पण दिलेलाच आहे. जाहिरातीमध्ये तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, अर्जाचा फॉर्मेटही त्यांनी दिलेला आहे. जवळपास सतरा पेजेसची ही जाहिरात आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचा अर्जाचा फॉर्मेट आहे. अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट कोणती पाठवायची त्या संदर्भातील लगेच आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.